हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत गाजरची खीर आणि खायला खूपच छान लागते, खूप टेस्टी लागते. आपण नेहमी गाजरचा हलवा करतो, गाजरची बर्फी करतो, पण आता गाजरची खीर पण तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, मी फक्त हे दोन मोठी साईजचे गाजर घेतले आहे. हे मी दोन मोठी साईजचे गाजर घेतले आहेत आणि त्याला किसून घेतले आहेत. आणि हा मधला भाग असतो ना पिवळा पिव पिवळा कलरचा, तो काढून टाकायचा आहे, तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. तुम्ही खीर करताना किंवा हलवा करताना काही पण गा-, गाजराची रेसिपी करताना जो मधला जाडसर भाग असतो ना तो काढून टाका, त्याच्याने थोडासा कडवट टेस्ट येतो आणि खायला पण छान नाही लागत. जो हा चमचा असतो ना तो मी हा एक चमचा भरून तांदूळ घेतले आहेत. हे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुतले आहेत आणि अर्धा तास मी भिजत ठेवलेले आहेत. आता आपण ह्याला आधी वाटून घेऊया. हे बघा, मी हे घेतले आहेत. थोडंसं पाणी टाकूया. हे मी ते बदाम वाटून घेतले आहेत, त्याचा मी एक चमचा मी बदाम टाकते आहे. तुमच्याकडे जर काजू वगैरे असतील तर काजू बदाम तुम्ही भिजवून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण हे छान असं बारीक वाटून घेऊया. हे बघा, मी हे असं वाटून घेतलेलं आहे आणि एकदम पेस्ट नाही करायची आहे, हलकासा दरदरा ठेवायचा आहे. हे बघा, एकदम मी पेस्ट नाही केली आहे, थोडासा मी असं दरदरा ठेवलेला आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता गाजरची खीर करण्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे. हा जो पोहा खायचा चमचा आहे ना, ते मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हा जो गाजराचा किस केला आहे तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तुपात गाजराचा किस परतला ना तर त्याचा टेस्ट खूपच छान लागतो. दोन ते तीन मिनिटं छान असं आधी आपण गाजर परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे दोन मिनिटं झाली आहेत, गाजर आपलं छान असं परतलं गेलेलं आहे. माझी क्वांटिटी कमी आहे ना, म्हणून दोन मिनिटात गाजर परतलं गेलं. तुमच्या गाजराची क्वांटिटी जर जास्त असेल, जास्त प्रमाणात तुम्ही बनवत असाल ना तर चार ते पाच मिनिटं पण लागू शकतात, पण छान असं मऊ हो-, व्हायला पाहिजे. हे बघा, छान आपलं गाजर मऊ झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर जेवढं गाजरची क्वांटिटी असेल ना त्याच्यापेक्षा दोन ते तीन पट आपल्याला जास्त दूध ॲड करायचं आहे. मी हे दूध गरम करून ॲड केलेलं आहे. छान उकळी फुटेपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आणि ढवळताना हे दूध गरम करताना जी बाजूला जी मलाई लागते ती अशी आपल्याला खरवडून आतमध्ये ॲड करायची आहे. त्याच्याने आपली खीर छान अशी मस्त मलाईदार होते आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. स्लो गॅसवरती आपल्याला हे ढवळायचं आहे.
आणि जर तुम्ही लाल गाजर घेतली ना तर हे बघा किती छान असा कलर येतो आहे. आपल्याला फूड कलर ॲड करायची काहीच गरज नाही लागत. आपण इथे तांदळाची पेस्ट केली आहे, पण जर तुम्हाला तांदळाची पेस्ट करायची नसेल आणि जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये कंडेन्स मिल्क पण ॲड करू शकता किंवा दुध-, दुधाची पावडर ॲड करू शकता. आणि जर दुधाची पावडर पण नसेल ॲड करायची तर तुम्ही काय करा, आपल्या घराची मलाई असते ना ती दोन ते तीन चमचे ॲड करा, त्याच्याने पण खिरीचा टेस्ट खूपच छान लागतो. हे बघा उकळी आपली छान अशी फुटली आहे. आता आपण काय करायचं, जे आपलं बदाम आणि तांदळाचं वाटलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. तांदळामुळे ना खिरीला छान असा दाटसरपणा येतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार ते पाच चमचे दूध घे ॲड केलं आहे आणि आता हे ह्याच्यामध्ये घालते आहे. आणि आता आपल्याला कंटिन्यूस ढवळत ढवळत गाजरा ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण आपण तांदूळ ॲड केले आहे तर तांदूळ खाली चिटका चिटकायला नको म्हणून आपल्याला कंटिन्यूस ढवळत राहायचं आहे. आणि हे जे बाजूला जे दूध लागतंय ना ते आपण आपल्याला असं खरवडून घ्यायचं आहे. छान असं तांदूळ शिजेपर्यंत किंवा चार ते पाच मिनिटं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. हे बघा खिरीला आपल्या छान अशी उकळी पण फुटलेली आहे आणि हे बघा मस्त घट्ट पण झालेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा घट्ट हवी असेल तर थोड्या वेळ आणखी तुम्ही उकळू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स पावडर आपण थोडीशी ॲड करूया. मी फक्त बदामाची पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम-, तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता, काजू, बदाम, अक्रोड वगैरे जी आवडेल ती तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला साखरेची करायची असेल ना तर ह्या स्टेजवरती तुम्ही ह्याच्यामध्ये साखर ॲड करा. तुम्ही तुम्हाला किती गोड पाहिजे ते तेवढी साखर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. पण मी हेल्दी ऑप्शन म्हणून गुळाची खीर करते आहे. तर गूळ आपल्याला गरम दुधामध्ये ॲड नाही करायचं आहे. हलकासा दूध थोडं कोमट झालं ना की मग आपल्याला ॲड करायचं आहे. आता माझ्याकडे ना ही फ्रेश मलाई आहे, दुधाची साय आहे, ती मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे थोडीशी. त्याची टेस्ट खूप छान लागते म्हणून. आणि आपण जे तांदूळ ॲड केलेत ना, तांदूळ पण छान असे शिजले आहेत, कारण आपण तांदळाला तांदळाची भरड ॲड केली आहे. अख्खे तांदूळ आपण नाही ॲड केले. तांदूळ आपण आधी अर्धा ते एक तास भिजत ठेवले आणि मग त्याची थोडी हलकीशी भरड केली, म्हणजे तांदळाला शिजायला पण जास्त वेळ नाही लागत. घरगुती साहित्यामध्ये केलेली आहे, घरात आपल्या जे तांदूळ वगैरे असतात ना त्याच्यानी. पण जर तुम्हाला कंडेन्स मिल्क ॲड करायचं असेल तर कंडेन्स मिल्क नक्की ॲड करा, पण साखरेचं प्रमाण तुम्ही कमी ॲड करू शकता किंवा जर साखर नाही ॲड केली तरी पण चालेल, कारण का कंडेन्स मिल्कमध्ये साखर ऑलरेडी असते, गोड असतं.
हे बघा, ही एवढी आपली खीर तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण काय करायचं, खीर हलकीशी गरम थंड व्हायला पाहिजे, एकदम पण थंड नाही करायची, नाहीतर गूळ मग वितळणार नाही. म्हणजे थोडीशी थंड करायची खीर आणि मग आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करूया. चार ते पाच मिनिटं झाली आहे, हलकीशी आपली खीर थंड झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. किसलेला गूळ हा ॲड करते आहे. हा मी तीन चमचा ॲड केलेला आहे. गोड तुम्ही किती खाता ना त्याप्रमाणे गूळ ॲड करा. आणि छान असं आपण ढवळून घ्यायचं आहे. हलकीशी खीर गरम आहे हे बघा, त्यामुळे गूळ आपला छान असं मेल्ट होईल. तुम्ही ह्याच्यामध्ये जायफळ ॲड करू शकता किंवा वेलची पावडर पण ॲड करू शकता, पण मी गूळ ॲड केलेला आहे ना, म्हणून मी ह्याच्यामध्ये जायफळ ॲड करते आहे. सुगंध खूपच छान येतो जायफळचा आणि खिरीचा पण. आता आपण हे सर्व करूया. तर फ्रेंड्स हे बघा, छान मस्त रबड मलाईदार आपली गाजरची खीर तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल, खूप छान लागते. आणि आपण तांदूळ ॲड केलेला आहे ना, तांदळाची पेस्ट, त्यामुळे जशी ही खीर थंड होईल ना तशी आणखी घट्ट होत होत राहील आणि खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज तुम्ही Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, आणि सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्याने मी जी पण छान छान रेसिपीज अपलोड करीन ना यूट्यूबवरती आपल्या चॅनलवर, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. तर फ्रेंड्स, तुम्हाला दोन हजार पंचवीस नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.